सचिन दादा. येस,
पहिला बॉल झाला होय.
तदनंतर देखील
पहिला बॉल काय झाला? डॉट आला ना? दोन्ही डॉट ना?
दोन्ही चेंडू आपण पाहिले तर
फिल्डिंग कोणची, बॅटिंग कोणची?
Fielding Jai Bajrang Bali, batting R V eleven.
ए, खालच्या दादांचं नाव काय रे? राजू.
बॅकफुटला जाऊन हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न होता. पॉइंटला खेळाडू अगदी एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न यावेळी मात्र जरूर केला जातोय. दादा दादा
नाव काय, नाव काय?
नाही, कन्फर्म केलं.
अगदी दोन धावा स्कोर कार्डवरती यावेळी सजल्या गेल्यात. धावसंख्या अगदी दोन तीन चेंडूचा खेळ झाला.
इकडे कोण करायचं?
लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, आणखीन एक निर्धाव येतोय.
बॅट्समन संदीप प्रसाद बॉलर आहे संदीप.
अभिजित कळंत्रे यांच्यासाठी आपण पाहिलं तर कॅश प्राईज आलाय. राजू कळंत्रे आणि इंद्रजित कळंत्रे यांच्या माध्यमातून षटकार चौकाला पाचशे पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आहे. वा. आणि विशाल नलावडे यांच्याकडून प्रत्येक रनला शंभर रुपये. वा, पैसा लावल्याशिवाय पैसा वसूल मॅच होत नसते आणि पैसा वसूल मॅच करण्याचा प्रयत्न केला जातोय. पाच चेंडूचा खेळ झाला, वन टू गो. क्रिकेट करण्याचा प्रयत्न आहे खेळाडू. क्रिकेटमध्ये फुटबॉल रोनाल्डो होता. आकाश कालेकरने जर कॅच पकडली की तब्बल दोनशे रुपयाचा कॅश प्राईज त्याच्यासाठी, आकाशसाठी.
सहा झालं बॉल. कसं आहे आपलं काम? शंभरला दोनशे, पाचशेला हजार, हजारला दोन हजार.
येस, ओव्हर क्रमांक दोन मध्ये आपण जाऊया, जिथे गोलंदाजीसाठी सध्या आपण पाहिलं तर विजयजी पवार. विजय दादा गेले कित्येक वर्ष, तीन वर्ष सलग या कॅपेल सोबत जोडलेले विजय दादा सध्या अगदी गोलंदाजीसाठी दाखल झालेत मैदानामध्ये ओव्हर क्रमांक दोन मध्ये.
आमचे मारुती मोळावडे साहेब यांच्या माध्यमातून विजयदादा यांच्या प्रत्येक विकेटला शंभर रुपयाचं कॅश प्राईज असेल. आज बऱ्याच खेळाडूंना खऱ्या अर्थानं एक आत्मविश्वास देण्याचा एक वेगळ्या पद्धतीने प्रयत्न केला आदरणीय मारुती मोळावडे साहेब यांच्या माध्यमातून. प्रत्येकाचा पॅटर्न वेगळा असतो, काही शब्दांच्या माध्यमातून आत्मविश्वास देतात
प्रसाद नलवडेला म्हणा.
तर काही पैशांच्या माध्यमातून. प्रसाद नलवडे यांच्यासाठी आपण पाहिलं तर पप्प्याच्या माध्यमातून तब्बल दोनशे एक रुपयाचं कॅश प्राईज असेल
कशासाठी?
षटकारासाठी. जाऊया मॅचच्या दिशेनं. धावसंख्या आपण पाहिली तर सध्या आठ या आकड्यावरती, आठ धावसंख्या. ओव्हर क्रमांक दोन सध्या मात्र चालू आहे. ओहो, थोडासा जास्तच यावेळी मात्र आपण पाहिलं तर कट करण्याचा प्रयत्न. आणखी व्हाईट बॉल येतोय.
पहिला वाईड होता. आत्ताचा वाईड आलाय, आत्ताचा वाईड आलाय, आता वाईड आलाय, आता परत वाईड आला.
ओहो, यावेळी देखील चेंडू आपण पाहिले तर पडतोय अगदी निर्धाव चेंडू पुन्हा एकदा हाताळला जातोय. तब्बल धावसंख्या आपण पाहिली तर अगदी दहा या आकड्यावरती. व्हाईट बॉल, आणखीन एक एक्स्ट्रा धाव येते.
लक्ष पुढंच फक्त ठेवायचं.
अप्रतिम चेंडू हाताळला यावेळी देखील अगदी डॉट बॉल येतोय. धावसंख्या अगदी अकरा.
प्रसाद नलवडेला कॅशबॅक आहे मामाकडून म्हणून सांगा.
बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न यावेळी देखील आपण पाहिलं तर एक धाव मात्र जरूर कंप्लीट केली आहे.
कोणाला?
सिक्सरसाठी प्रसाद नलवडे
अगदी प्रसाद दादा जरूर वाट बघतोय की कधी एकदाचा षटकार येतोय, कारण की षटकाराला अगदी मामांकडून त्याला कॅश प्राईज आहे आणि ती पाचशे रुपयाचं कॅश प्राईज येईल का त्याच्या नावावरती, कारण की मामा वाट बघतायत, पैसे काढलेत हातामध्ये, फक्त ते राहतील का नावावरती प्रशांत दादाच्या, प्रसाद दादाच्या.
मामांकडून.
आणि तब्बल ओव्हर क्रमांक दोनचा देखील खेळ मात्र समाप्त होण्यासाठी एक चेंडू मात्र बाकी होता, तो टाकण्यात आला आणि मिड विकेट रिझनला ओ हो काय घडलंय, दोन धावा यावेळी मात्र अगदी कंप्लीट केल्या जातात. ओव्हर क्रमांक दोनचा खेळ यावेळी मात्र समाप्त होतोय आणि दोन षटकांच्या अखेरीस टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी जाऊन पोहोचते अर्थातच चौदा या आकड्यावरती, चौदा धावसंख्या.
थांब नको.
चला लगेच सुरुवात करायची. व क्रमांक तीन ला लगेच सुरुवात करूयात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
चौदा धावांची पार्टनरशिप केली आहे, षटकार आला नाहीये.
सुहास पवार
सुहास पवार सध्या आपण पाहिलं तर गोलंदाजीसाठी विकेटसाठी देखील मारुती मोळावडे साहेब यांच्या माध्यमातून शंभर रुपयाचं कॅश प्राइज असेल.
विकेटला आहे.
अगदी मिड ऑन रिझन मध्ये खेळून तर काढला, एक धाव कंप्लीट केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. तोपर्यंत आपण पाहिलं तर चेंडू तर फेकी केली आहे, मात्र अगदी आरामामध्ये या दोन धावा कंप्लीट केल्या जातात.
दोन रन आले ना? दोन रन आले ना?
आताच्या या दोन धावा, दोन धावेच्या मदतीनं टीमची टोटल आपण पाहिली तर सध्या मात्र जाऊन पोहोचते या सोळा या आकड्यावरती. सोळा धाव संख्या सध्या मात्र स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचले. ओहो, हा चेंडू पडतोय, गरकन फिरतोय थोडासा आतमध्ये, विकेट किपरच्या अगदी हातामध्ये. निर्धाव चेंडू. तब्बल दोन चेंडूचा खेळ झाला, अजूनही चार चेंडूचा खेळ मात्र बाकी आहे. बॅकफुटला पुन्हा पंच करण्याचा प्रयत्न. मी विनंती करेल जिजा टायगर आणि रुद्र इलेव्हन दोन्ही कॅप्टन या. जिजा टायगर आणि रुद्र इलेव्हन या दोन्ही कॅप्टन्स करूयात आपण टॉस यानंतरच्या बॅटचा.
एकच मॅच होईल आता.
तब्बल चेंडू मात्र फक्त बाकी आहेत. आपण पाहिलं तर तीन, तर फक्त शेवटचे तीन चेंडू बाकी आहेत. बॅटर गॉन झाला.
नारायण मावडे यांच्या, राजू मावडे यांच्यासाठी छक्क्याला पाचशे रुपयाचे कॅशबॅक आहे म्हणून सांग.
काय काय काय?
विकेट किपर
संतोष पवार,
संतोष पवार यांनी सांगितले फलंदाज जो मैदानामध्ये दाखल झालाय
कोण दाखल झालाय?
राजू मावडे.
राजू मोळावडे, त्यांच्यासाठी विकेट किपरनं षटकाराला प्राइज लावलाय शंभर रुपयाचं. गोलंदाजाने पण लावलेत, गोलंदाजाने देखील प्राइज लावलंय.
संदीप आउट.
बापरे,
हा.
मारायलाच पाहिजे. नाही बाई, परत आउट नका करू, जाऊ देत मागे. Not out आहेत. <laughs> जिंदगी हर किसी को एक मौका देती है, हम भी देंगे. आज सिक्स आलाच पाहिजे, तोपर्यंत इनिंग संपवायची नाहीये. अप्रतिम, आणखीन एक डॉट. ही मॅच संपणार नाहीये जोपर्यंत षटकार येणार नाहीये तोपर्यंत. धावसंख्या आहे सतरा. नाही भाई, राहू दे भाऊ, thank you. <laughs> मित्र परिवार मैदानामध्ये पुन्हा एकदा भेटला मात्र. धावसंख्या सत्तर, माफ करा सतरा धावसंख्या आणि अठरा धावेचं टार्गेट या मॅचला दिलंय. टॉससाठी जाऊयात. अर्थातच जिजा टायगर आणि रुद्र इलेव्हन या तानाजी लोहार साहेब आपल्या शुभ हस्ते आम्ही टॉस करू इच्छितोय.
तानाजी लोहार यांच्या.
आदरणीय तानाजी लोहार साहेब, या टॉससाठी संदीपजी कदम साहेब आपल्या शुभहस्ते आम्ही या मॅचचा टॉस घेतोय. संदीपजी कदम साहेब या, चेअरमॅन welcome. आमचा गुडे इलेव्हनची संपूर्ण मित्र परिवार, त्यांचं मनापासून अधिक स्वागत आहे. करूया टॉस. या दोन्ही कॅप्टन जिजान रुद्र, दोन्ही कॅप्टन या.
हो, बॅ बॅटिंग पण.
बॅटिंग घेतली, तुझी कशी काय हालत आहे टीमची?
आहे आमची टीम चांगली आहे. थोडं आबा आत्ता मगाशी पडला पण लगेच उठला, ते चांगले एकदम स्पीड गेम वाटतो सगळ्यांचा. आणि पहिले जे आले नंतर दोन जिंकल्यात आम्ही, त्यामुळे सगळे जे मुलं पण सगळी जोशमध्ये आहेत आता.
आणि ही मॅच आता तुझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. काही चेंजेस की तेच टीम आहे सगळी?
काही काही चेंजेस नसणार आहेत माझ्या टीममध्ये, आहे तसेच खेळतील सगळे.
किती वर थांबवायचा विचार करतोयस?
चार ओव्हरमध्ये तीस बत्तीस आतमध्ये त्यांना थांबवायचा प्रयत्न करणार.
Thank you so much. Toss जिंकलाय Rudra eleven, they won the toss. आणि साहेब, स्पर्धेच्या माध्यमातून दोन शब्द जरूर ऐकूशी वाटतील, कारण की स्पर्धा खऱ्या अर्थानं आज आपला फायनल झाला असता, पण निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. डोळ्यात खूप पाणी होतं दोन दिवस, पण आता मैदानात पाणी नाही, चेहऱ्यावरती स्माईल आहे. स्पर्धे कशी वाटते, आनंद घेता या स्पर्धेचा तुम्ही?
खूपच मज्जा येते अ, स्पर्धेचे खेळाडूंचा एवढा जोश बघून आणि हे सगळे मुंबईकर खेळाडू आहेत, एवढे मस्त खेळत आहेत आणि त्यांचा स्टॅमिना बघून जरा अभिमानास्पद वाटतंय की अजून हे आहेत, खेळत आहेत.
गावाकडे अशा स्पर्धा व्हाव्यात आणि गावकरी एकत्र राहावा, काय वाटतं तुम्हाला?
येस, थोडंसं वैचारिक मतभेद थोडा टाळा आणि हसत खेळतच स्पर्धा होऊ दे, हीच अ, विनंती आणि सर्वांना शुभेच्छा. Thank you.
Thank you so much. योग्य आहे, वैचारिक मतभेद टाळून तुम्हाला गावाच्यासाठी, गावाच्या नावासाठी जर क्रिकेट खेळायचं आहे तर इथे कुठला जात क्रिकेट, धर्म क्रिकेट आणि पक्ष क्रिकेट आहे. कॉमेंट्री बॉक्समध्ये महाराज आहेत सध्या, त्यांच्या वाणीतून या मॅचची राहिलेली अधुरी कहाणी ऐकूयात, त्यांच्या वाणी त्यांच्या जुबानी. Thank you.
Thank you so much Kiran sir. आतापर्यंत सात धावा धावफलकावरती आणि इथे कॅश प्राईज आलंय संतोष पवार आणि सत्यजित यांना प्रत्येक षटकारासाठी दोनशे रुपयाचे कॅश प्राईज या ठिकाणी आलंय आदरणीय मारुती मोहावडे साहेबांच्या माध्यमातून. हॅलो, अक्षयसाठी देखील कॅश प्राईज आलंय. विकेटसाठी कॅश प्राईज आहे एकशे एक रुपयाचे कॅश प्राईज मामा भांजे ग्रुप यांच्याकडून. आणि विकेटचं पतन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. पहिला धक्का इथे टीम आरव्ही इलेव्हन या टीमला संतोष पवार मात्र माघारी परतलाय. आतापर्यंत सात धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अकरा धावांची अजून देखील जिंकण्यासाठी गरज आपल्याला पाहायला मिळते. अकरा धावांची अजून देखील गरज आहे. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अजित आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतरची मॅच लगेचच टीम इथे रेडी राहायचं आहे.
या वेळेस अगदी आणखी एक विकेट. इथे मात्र काय कॅच पकडली पा अक्षय सुपुगडीने चांगली गोलंदाजी. तिथे कॅच मात्र पकडली विवेक मोळावडे यांनी एका हातामध्ये इथे कॅच मात्र पकडले. अप्रतिम कॅच इथे टिपली गेली. अगदी सहज इच्छा नव्हती कॅच घेण्याची, परंतु हातामध्ये आलाय तर सोडायचा कशाला. ही मात्र क्षेत्ररक्षणामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. हॅट्रिकची संधी मात्र अक्षय सुपुगडे.
तो कोण आला आता? ह्याचं नाव काय रे? ए, ह्याचं नाव सांगा आता.
अगदी
A B C D E F G.
हॅट्रिकची संधी आणि के पी एल सीझन थ्री मधील पहिली हॅट्रिक आपल्या नावावरती होणार का? अक्षय सुपुगडेसाठी देखील हॅट्रिकसाठी दोनशे एक रुपयाचे कॅश प्राईज मारुती मोळवडे साहेब यांच्याकडून या ठिकाणी लावण्यात आले, परंतु हॅट्रिकची संधी मात्र हुकली जाते. डॉट बॉलची समाप्ती. पहिल्या षटकात इथे खेळ संपला. पहिल्या षटकानंतर सात धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अजून देखील येणारे बारा बॉल आणि अकरा रनची जिंकण्यासाठी गरज आपल्याला पाहायला मिळते. पण वाटलं होतं पहिल्या सुरुवातीच्या तिसऱ्या बॉलवरती संतोष पवार यांच्या बॅटमधून चौकाराला सामना अगदी लवकरात लवकर संपेल, परंतु
संपला असेल का?
सात धावा आल्या. षटक क्रमांक दुसरं गोलंदाजीसाठी गोलंदाज दाखल झालेत.
ए बॉलर नाव, ए बॉलर नाव.
संदीप आलेत गोलंदाजीसाठी. संदीप भिंगारदेवे. सात धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आरव्ही इलेव्हन आणि टीम
पहिला बॉल वाईट.
पहिलाच बॉल इथे खराब लाईन आपल्याला पाहायला मिळते, कारण की वेगापेक्षा तुमच्या दिशेला खूप महत्व इथे क्रिकेटमध्ये असताना इथे दिशा भरकटली आणि एक्स्ट्राच्या स्वरूपात मात्र धाव धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा चांगली गोलंदाजी, आता आता मात्र अचूक टप्पा आणि अचूक दिशा आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी व्यासपीठावरती आदरणीय अनिल दादा कदम उपस्थित आहेत. आज कुठरे प्रीमियर लीग या स्पर्धेच्या माध्यमातून व्यासपीठावरती उपस्थित अनिल दादा कदम उपस्थित आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस. आई तुळजाभवानी, आई निनाई आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा, आपणास निरोगी आयुष्य लाभो ही शुभकामना आई निनाई चरणी प्रार्थना करतो. अनिल दादा कदम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर जाऊयात मॅच मध्ये जिथे नऊ धावा आतापर्यंत धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा फुलटॉस बॉल आडव्या बॅटने क्रॉस बॅटरी स्ट्रोक केलाय. एक सिंगल आले. ओ my God, Nilesh Kalantre खराब क्षेत्ररक्षण आणि या क्षेत्ररक्षणासाठी कॅश प्राइज नाहीये. चार धावा आल्यात. धावसंख्या तेरा या आकड्यावरती. तेरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. पाच धावांच्या अजून देखील जिंकण्यासाठी गरज इथे टीम
चार टाकी.
पाच धावांची गरज. जय बजरंगबली इलेव्हन या टीमला मात्र विजयाचं खातं उघडण्यासाठी ही मॅच जिंकणं महत्वाचं आहे. तर दुसऱ्या बाजूला
हो, आता टाकतो.
डॉट बॉलची समाप्ती. आरव्ही इलेव्हन हा संघ देखील सहजासहजी ते मॅच सोडायला तयार नाहीये.
मग झिरोच डॉट म्हणजे झिरो.
तेरा धावा. आता मात्र
राणा आहेत ना वर.
एक धावा लिहा, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जाईल. दुसरी धाव देखील इथे वेगाने कंप्लीट केली जाते. पंधरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. आता तीन धावांची गरज जिंकण्यासाठी.
कोणी कोणी खेळत त्याला द्यायच्या दोन राणा. लेग बाय लागला ना.
यानंतरची मॅच जिजा टायगर विरुद्ध रुद्र फायटर अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल.
एक काही
अमोल सुपुगडे यांचा संघ.
नाही घेतली, नाही घेतली.
पंधरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. शेवटचे आता सहा बॉल शिल्लक आणि सहा बॉलमध्ये तीन धावांची गरज जिंकण्यासाठी.
तीन. एक, दोन,
सहा बॉल तीन धावा. प्रसाद
बरोबर आहे.
अगदी प्रसाद यांच्यासाठी मात्र कॅश प्राईज इथे प्रसाद नलवडे यांच्यासाठी मात्र कॅश प्राईज आलंय. प्रत्येक विकेटसाठी त्या मॅच पिटअप करा. तीन धावांची अजून देखील गरज आहे. पहा पुन्हा गोलंदाज इथे बदललाय. कुठेतरी कॅश प्राईज लावल्यानंतर विवेक की प्रसाद ही चर्चा मात्र जरूर केली, परंतु आता प्रसाद यांना पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी आणलाय.
टीम मध्ये तू चॉईस आहे.
सहा बॉलमध्ये तीन धावांची गरज.
फेकतही बॉल.
अगदी चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. डॉट बॉल आलाय. प्रत्येक विकेटसाठी मात्र पाचशे रुपयाचे कॅश प्राईज इथे मारुती मोळवडे मामा यांच्याकडून लावण्यात आलाय. प्रसादसाठी मात्र बॅटिंग करत असताना देखील कॅश प्राईजची बरसात केली गेली, परंतु त्याचा फायदा उठवता आला नाही. आता गोलंदाजीमध्ये हा फायदा उठवता येतोय का हे देखील पाहायला मिळेल. यावेळेस पहा मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक. आता मात्र कॅश पकडले. पाचशे रुपयाची कॅश प्राईज मात्र आता जरूर या कॅश प्राईजचा मानकरी ठरलाय गोलंदाज प्रसाद.
या टीमनं. तर प्रसाद या आपणाला कॅश प्राईज आहे विकेटसाठी पाचशे रुपयाचं कॅश प्राईज. अगदी या संपूर्ण.